नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidarbh Raj तीन पाच आठ.
बच्चू भाऊ हे आलेले आहेत आणि त्यांनी हिरूर पूर्णा येथील बौद्ध विहाराचे मला वाटते दोन ते तीन वेळा उद्घाटन केले आहे.
मी नाही केले उद्घाटन.
म्हणजे त्यांनी त्या तिथं निधी दिला आहे, पण तो निधी दोन ते तीन वेळा पहिल्यांदा त्यांच्यावर ऑब्जेक्शन आलं की बुवा यांनी हा इथं स्टे आणला आहे म्हणून, असं बबलू देशमुख यांच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं. तर ते काँग्रेस पक्षाने बुवा तिथं निधी दिला म्हणजे बुद्धविहारामध्ये, तर त्या अनुषंगाने तिथल्या दोन खोल्या त्यांनी पाडून टाकल्या आणि त्या विकल्या, म्हणजे तिथलं कोणतं सामान तिथं हजर नाही. मग आम्ही गेल्या तीन वर्षापासून हिरूर पूर्णा येथील बौद्ध नागरिक यांनी म्हणजे वाट पाहिली, पण अजून तिथं काहीच काम झालेलं नाही. तर भाऊ मागं पण तुमच्यावर असंच हे झालं होतं, मी तुम्हाला मागं पण विचारलं होतं, तर तुम्ही म्हटलं होतं का बा मी काही करायला तयार आहे, म्हणजे मी मिशी काढून फिरन बुवा जर मी स्टे आणला असेल तर, असं भाऊंनी म्हटलं होतं. पण आता सुद्धा भाऊंनी वीस लाखाची तिथं निधी टाकला होता आणि तात्काळ काम लावायला सांगितलं होतं, पण अजून सुद्धा सुद्धा आमच्या हिरूर पूर्णाचे सरपंच यांनी त्याच्यावर अजून हे दिले की बाबा बच्चू कडू यांचं काम कॅन्सल करण्यात यावं.
चालू झालं होतं काम.
हे असं का होऊन राहिलं?
पहिले जे आपण बांधलं आहे ते माझ्याच हातचं आहे, माझ्या निधीतून बांधलेलं आहे. आणि समोर काही पडकं होतं तर बबलू देशमुखने ते पाळायला लावलं, त्याचं भूमिपूजन केलं आणि ते काम काही झालं नाही. आणि मग आमच्या नावाची बदनामी केली, कारण तिथं पैसेच नव्हता, निधी नव्हता आणि त्यांनी भूमिपूजन करून टाकलं. पण आता काय करावं सांगावं, तर ते बच्चू कडूनच करू दिलं नाही. त्याच्याजवळ एकही कागद नाही, आपण रोखण्याचं काही कारणही नाही. आणि मग पुन्हा माझी सभा झाली, मी तेव्हा सांगितलं होतं की बा आम्ही याला लागन तेवढे पैसे द्यायला तयार आहोत. आता पैसे द्यायला तयार झालं, आम्ही तिथं पत्र दिलं आणि पत्र दिल्यानंतर लगेच ग्रामपंचायतनं एक ठराव केला. त्या ठरावाची प्रत माझ्याजवळ प्रत माझ्याजवळ आहे. त्यांनी कार्यकारी अभियंत्याला हे पत्र पाठवलेलं आहे, पत्र आहे आणि या पत्रामध्ये असं लिहिलेलं आहे, सरपंच आहे कोकिळाबाई देशमुख, उपसरपंच आहे मोहने आणि सचिव चुर्रे, आमदार यांच्या समाज मंदिराचा दिलेला ठराव रद्द करण्याबाबत.
बुरुडे
कोणाला पाठवलं तर कार्यकारी अभियंत्याला. कधी तारीख आहे बारा नऊ दोन हजार चोवीस. याच्यात सरळ म्हटलं, वरील विषयाने सादर करण्यात येते की ग्रामपंचायत विरुळपूर्णा येथील माननीय आमदार बच्चू कडू यांच्या निधीतून ग्रामपंचायतच्या खुल्या जागेवर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे समाज मंदिर बांधकामाचा ठराव रद्द करून त्याऐवजी खासदार श्री बळवंत वानखडे यांच्या निधीमधून प्रस्ताव मंजूर करण्यात यावा ही विनंती. सरपंच.
कोकिळाबाई देशमुख. आता आपला निधी सगळं तयार झालं होतं, परंतु या पत्रामुळं आता हे निधी इथं देता येत नाही. पुन्हा आम्ही दलित वस्तीचे या मतदारसंघात पाच कोटी आणले, पण या पत्रामुळं आम्हाला पस्तीस लाख रुपये अधिक टाकता आले असते, पण ते मग आता आम्ही कोण वर्धाले टाकले. तिथे आपण पंचवीस लाख टाकले, दहा लाख अधिक बाकीच्या गावात टाकले. तो निधी आपलं ठरलं होतं का इथे पन्नास साठ लाखाचं काम करायचं, पण आता ते ग्रामपंचायतनंच ठराव घेतला का बच्चू कडूचा आम्हाला निधी चालत नाही, असा त्यांनी ठराव घेतल्यामुळे आम्हाला ते निधी टाकता आला नाही, याचं आम्हाला दुःख वाटतं. वास्तविक आमच्या नावाची बदनामी केली, स्टे आणले म्हणून आता त्यांनी धडधडीत पत्रच दिलेलं आहे. आता खरं तर एखादा सरपंच असता तर ह्या निधी घेतला असता, बळवंतरावचा घेतला असता, म्हणजे काम अधिक मोठं झालं असतं. परंतु जे जो लढा बाळा बाबासाहेबांना लढला अस्पृश्याचा, तो लढा आता तेच लढाई आता पुन्हा सुरू करावं लागते की काय, म्हणजे बच्चू कडूचा निधी चालत नाही, बबलू देशमुखच्याच हातचा निधी पाहिजे, असा जो पक्षपात गावातल्या सरपंचांना करू नये. कारण मला असं वाटतं का सरपंचांना सगळ्यांना घेऊन चालावं. उलट त्यांनी असं म्हणाले पाहिजे, बच्चूनं खाली दहा लाख टाकले तर वरती तुम्ही दहा लाख टाका बाबा, असे सरपंचाची भूमिका असली पाहिजे होती. आम्ही अधिक पस्तीस लाख टाकणार होतो, परंतु हे पत्र असल्यामुळे आम्हाला टाकता आलं नाही.
हो, मग आता समजा याईनं जर निधी नाही दिला, पण ह्या विषयावर आता म्हणजे जे बौद्ध बांधव आहेत यांचे हे काही राजकारणी नाही, ते तर राजकारणी डाव आहे, त्याच्यामुळे ह्या गरीब जे बौद्ध बांधव आहेत यांचं तर समजा जे दैवत आहे त्याचं ते
आता आता काय झालं, आता आचारसंहिता लागतं पाच ते सात दिवसांनी. आता तुम्ही काही केलं तर आचारसंहितेत ते काम शक्य नाही. आम्हीच तर हे पस्तीस लाख रुपये आपण आता जे कोणवर्धा वगैरे टाकले तिकडे, तिथं आज ठराव केले तर ते मंजूर होईल. आता ते विषय संपला, परंतु असं होऊ नये म्हणून शंभर दीडशे लोकांना सह्या घेऊन आमसभेत ठराव घ्यावा. खासदार असो आमदार असो कोणाचाही निधी टाकण्यास आम्हाला काही हरकत नाही. असा एक ठराव जर सगळ्या बौद्ध बांधव आंबेडकरी जनतेने जर घेतला तर तो ठराव पास करून घ्यावा आणि मग निधी टाकायला सोपं होईल.
बरं, हे झालं. हो, आपली विधानसभेची काय प्रक्रिया आहे?
विधानसभेमध्ये आम्ही किमान महाराष्ट्रभर निवडणुका लढतो आहे. महाशक्तीच्या नावानं आम्ही किमान तीन चार पक्ष एकत्रित होऊन ही लढाई लढून एक जो दोनही पक्षाले लोक कंटाळले, काँग्रेस आणि भाजपा, या दोनही याला मधातला एक चांगला मार्ग आम्ही जनतेसमोर ठेवू.
भाऊ, आपले दर्यापूर मतदारसंघात काही आपला उमेदवार राहणार आहे?
तर पाहू जशा कशा पद्धतीचे उमेदवार चांगला भेटला तर लढू.
तर हे बच्चू भाऊंशी हे होतं. ऑस्मिक इंडिया न्यूजसाठी संदीप वानखेडे.